नमस्कार मंडळी, मराठी news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, सध्या सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. चित्रपटसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेता त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे तो चर्चेत आहे. तर मंडळी, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सुप्रसिद्ध अभिनेता गोविंदा व त्याची पत्नी सुनीता हे विभक्त होण्याची माहिती समोर आली आहे. दोघेही घटस्फोट घेणार आहे अशी बातमी समोर आली आहे. नुकतंच गोविंदा हा तीस वर्षीय मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात आहे अशी माहिती समोर आली आहे. गोविंदा एका तीस वर्षीय तरुणीसोबत त्याचे अफेअर आहे याची बातमी अनेक माध्यमांनी समोर आणली आहे. त्यामुळेच गोविंदा सुनीता आहुजाला घटस्फोट देणार आहे अशा बातम्यांना उधाण आलं आहे. गोविंदा ज्या अभिनेत्रीच्या प्रेमात आहे त्या अभिनेत्रीचं नाव अजून समजलेलं नाहीये. ती अभिनेत्री कोण आहे याची माहिती समोर आली नाही. ती अभिनेत्री एकतीस वर्षाची असून त्या दोघांमध्ये एकतीस वर्षाचं अंतर आहे. गोविंदाचा सदोतीस वर्षाचा संसार मोडणार आहे. पण गोविंदा यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गोविंदाने यावर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. तर मंडळी, मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.